नमस्कार. मालिका 7 वर्ष पुढे सरकलेली असते. अक्षयची मुलगी आरोही आता खूप मोठी झालेली असते. त्यावेळेला अक्षय आरोहीला समजवत असतो की त्याची आई कधीच परत येणार नाही. तेव्हा मात्र आरोही बोलते, असं का बोलता तुम्ही बाबा? माझी आई परत येणार, मला पूर्णपणे खात्री आहे. बाबा प्लीज तुम्ही असं नका ना बोलू. तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, तुला कळत नाही का? तेवढ्यात तिथे रमा आलेली असते. अक्षय जेव्हा रमाला बघतो तेव्हा खूपच चिडतो. तो मोठ्याने बोलतो, तू तू इथे काय करतेस? शशिकांत मुकादम रमाचा हात धरून रमाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात रमा शशिकांतला जोरात ढकलून देत म्हणते, बाबा प्लीज मला उगाच तुमच्याशी वैर पत्करायला लावू नका. तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. कारण बाबा तुमचं वागणं खूपच विचित्र झालंय. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी वाद घालायचा नाही बाबा. प्लीज बाबा समजून घ्या. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, गप्प बस. अगं ए मूर्ख मुली, तुला इथे यायची गरजच काय? जा ना आमच्या आयुष्यातून कायमची निघून. तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत असं बोलताच रमा बोलते, मी कुठेही जाणार नाही. हे घर माझं आहे आणि माझंच राहणार. मुळात मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. बाबा प्लीज प्लीज तुम्ही आता हा विषय बंद करा. आणि अक्षय, तुम्हाला जर का काहीच समजत नसेल तर मी काहीच करू शकत नाही, पण तरीसुद्धा मी तुम्हाला एकच सांगते, मी कधीच तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार केला नाही आणि कधी करणार नाही. तेव्हा तिथे साईसुद्धा आलेला असतो आणि साई अक्षयलाही समजवत असतो. साई अक्षयला म्हणत असतो, रमावरती विश्वास ठेव, आमची फक्त निखळ मैत्री आहे, बाकी काही नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, साई माझा तुझ्यावरती विश्वास आहे. जर का तुमचं काहीच नाही तर तुम्ही दोघं एकत्र का? खरं सांगायचं तर त्या दिवशी रमाला किती हाका मारत होतो मी, पण रमाने मात्र माझ्याकडे दुर्लक्ष केलं. तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय अरे त्या दिवशी रमा बेशुद्ध होती म्हणून मी तिला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, पण तू मात्र चुकीचा अर्थ काढलास. अक्षय तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं का वागलास? त्यावेळेला अक्षय बोलतो, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय, माझा नाही. प्लीज तुम्ही माझा विचार करा. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, अजिबात नाही.
खरं सांगायचं तर माझा विश्वासच राहिला नाही तुझ्यावरती आणि आता काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर आता काही एक बोलायचं नाही. आता बस झालं, आता हा विषय इथल्या इथे थांबला. तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बसा अक्षय, तुम्हाला एवढंच ऐकायचं असेल ना तर मी तुम्हाला एक दाखवते. आणि लगेच रमा हॉस्पिटलमधला तो व्हिडिओ अक्षयला दाखवते आणि म्हणते, बघा इरावतीने मला कसं ब्लॅकमेल केलं ते. इरावतीने मला ब्लॅकमेल केलं. अक्षयची तब्येत जर का व्यवस्थित हवी असेल तर तुला ती स्वतःच्या बाळाला माझ्याजवळ द्यावं लागेल आणि म्हणून मी तुमच्यासाठी फक्त अक्षय तुमचा जीव वाचावा म्हणून मी आपल्या बाळाला त्या इरावतीच्या हातात दिलं, जेणेकरून ती तुमच्याजवळ तरी सुखरूप राहील, तुम्ही खुश राहाल. मी काय एकटी माझ्या आयुष्याची फरफट करत राहीन, पण तुम्ही मात्र माझ्याबद्दल गैरसमज निर्माण केलात. मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्ही माझ्यावरती संशय घेतलात, तुमच्या रमावरती. तुमची रमा तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही हे तुम्ही पूर्णपणे विसरलात. एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, नवरा बायकोच्या नात्यात विश्वासाची गरज असते, पण तुम्ही मात्र त्याच विश्वासाला तडा दिलात आणि त्यासाठी तरी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एवढंच काय तर तुम्ही माझ्या मुलीला मी नाही या जगात असं सांगितलं. तेव्हा मात्र अक्षय रमासमोर हात जोडतो आणि बोलतो, रमा खरंच मला माफ कर, हे सर्व तुला इरावती आत्यानी करायला सांगितलं, मला माहिती नव्हतं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, फक्त इरावती आत्या नाही, त्याच्यात तुमचे बाबा शशिकांत मुकादम आणि तुमची लाडकी आजी पार्वती मुकादम ह्या सुद्धा होत्या बरं का. पार्वती मुकादम यांना सुद्धा माहिती होतं की या सर्व प्रकरणामध्ये ती माही सामील आहे, ती माही या घरात राहत होती आणि त्या सर्व गोष्टींना पार्वती आजींचा पाठिंबा होता. प्लीज अक्षय, तुम्ही तरी निदान माझा विचार करायला पाहिजे होता. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा, हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता ते इरावतीला सोडणार नाही, पण या शशिकांत मुकादमला चांगला तुडवत तुडवत अक्षय हॉलमध्ये आणतो आणि मोठ्याने हाक मारतो, आजी इरावती आत्या खाली या. तेव्हा सगळेजण खाली आलेले असतात. तेव्हा सीमा अक्षयचा रुद्रावतार बघते आणि त्याला म्हणते, अक्षय अरे बाळा काय झालं, अरे एवढा का चिडलायस तू? त्यावेळेला अक्षय म्हणतो, काही नाही, खरं सांगायचं तर आज सोक्षमोक्ष लागणार आहे. 7 वर्ष च्या आधी घडलेल्या गोष्टींचा. तेव्हा लगेच रमाला बघून सीमा खुश होते आणि ती रमाला मिठी मारते. इरावती मात्र रमाला बघून खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, इरावती आत्या. खरं तर आत्या बोलायची लाज वाटते, पण काय करणार, संस्कार संस्कार आड येतात. खरं तर थोबाडच फोडावंसं वाटतं, असं वाटतं चांगलीच चांगलीच तुझी धिंड काढावी, पण काय करणार, तू एक स्त्री ना, आणि स्त्रीवरती हात उचलणं मला पटत नाही आणि म्हणूनच मी शांत आहे. पण रमा, तू मात्र हिचं थोबाड फोडू शकतेस. तेव्हा रमा पुढे होते आणि इरावतीचा सणसणीत असं थोबाड फोडते. रमा इरावतीला बोलते, इरावती आत्या, तुमच्यामुळे माझ्या आयुष्याची 7 वर्ष फुकट गेली. मी माझ्या संसारापासून, माझ्या नवऱ्यापासून लांब राहिले, पण इरावती आत्या, मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तुम्हाला या गोष्टीची मात्र मी नक्कीच शिक्षा देणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला इरावती बोलते, रमा, तुला कळतंय का तू काय केलंयस, त्यामुळे काय होऊ शकतं? तेव्हा लगेच रमा बोलते, हो मला कळतंय मी काय केलं आणि काय होऊ शकतं ते, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो आणि इरावती मोठ्याने बोलते, आता मात्र सगळंच संपलं, आता मात्र मी कोणालाही माफ करत नाही म्हणजे नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू काय लायकी दाखवणार, तुझी लायकी मी तुला दाखवतो. नाही ना तुला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर नावाचा अक्षय मुकादम नाही. तू माझ्या बाळाला माझ्याजवळ धमकी दिलीस, अगं तुझ्यासारख्या बाईला तर मी सोडणार नाही, तुझी लायकी तर तुला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी रमा आणि अक्षयने इरावतीचा काय निर्णय घ्यायचा हे ते दोघं जण विचार करत असतात. तेवढ्यात मात्र सीमा बोलते, हिला गजाआड पाठवा, गजाआड, त्याशिवाय हिला माफ करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सीमा, अक्षय आणि रमा मिळून काही तो इरावतीचा निर्णय घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.